तर आता आपण काय करणार आहोत?
हेअरकट.
कुणाचा कुणाचा हेअरकट करणार आहोत?
माझा. त्याचं नाव.
ओके, तर आज आपण अरवीचा हेअरकट करणार आहोत. अरवीचा मी नेहमीच मशरूम कट करते, कारण स्कूलला जायची घाई असती, त्याच्यामुळे मग केस बांधायला विंचरायला खूप कमी वेळ असतो, कारण साडेसहाला आम्ही दोघं तिघं जण घरातनं निघतो. अर्णवची पण शाळा असते आणि अरवीची पण शाळा असते. तर मी आज तुम्हाला हेअरकट दाखवणार आहे. आणि ब बऱ्याचशा क्लायंटचं असं म्हणणं आहे की मी डिरेक्टली व्हिडिओ करताना बोलावं, तर कधी कधी तसं शक्य होत नाही, कारण रेग्युलर क्लायंट असतात आणि मग त्यांच्याशी व्हिडिओ करताना एवढं मी बोलू शकत नाही, कारण त्यांना पण जायची घाई असती आणि मला पण माझे दुसरे बाकीचे क्लायंट असतात. त्याच्यामुळे आज अरवीचा व्हिडिओ होता आणि मी स्पेशली वेळ काढला ह्या व्हिडिओसाठी. रात्रीचा व्हिडिओ बनवत आहे मी, त्याच्यामुळे हा एकच व्हिडिओ पोस्ट होईल असा, कारण मला व्हिडिओ बनवणारा कोणी नाही. मी माझे सेल्फ व्हिडिओ बनवते. माझा जो कॅमेरा आहे तो मी स्टँडवर सेट करते आणि व्हिडिओ बनवते. त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवणारं स्पेसिफिक असं कुणी नाही आहे. त्याच्यामुळे हा पहिला व्हिडिओ आहे माझा जो मी डायरेक्ट बोलून पोस्ट करत आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे आहेत अरवीचे बिफोर वाले हेअर्स.
आणि उलट बघू.
हे आहेत अरवीचे बिफोर वाले हेअर्स. तिचा मशरूम कट वाढलाय. ही ही लेंथ आहे तिची. अरवी खाली वाग बाळा. तर अशी तिची केस ग्रोथ झालेली आहे. तर आपण त्याला आता पुन्हा टचअप करणार आहोत कटला. बऱ्यापैकी तिचे केस वाढले आहेत. आणि तर चला आपण हेअरकटला स्टार्ट करूया. तर आता अरवीचे केस आपण ओले करून घेतले आहेत पूर्ण, आणि ओले करून झाल्यानंतर त्याला प्रॉपर कोंब करायचा. कोंब हा व्यवस्थित करायचा. लहान मुलांसाठी कंगवे वापरताना पण थोडेसे छोट्या दातांचे कंगवे वापरायचे, कारण मशरूम कट करताना आपल्याला केस विंचरताना फिनिशिंग लेअर व्यवस्थित आली पाहिजे. तुम्ही जर मोठ्या दाताचे कंगवे वापरले तर मग थोडासा डिस्टन्स त्यातला गॅप जास्त वाढतो. त्याच्यामुळे वापरताना पण कंगवे असे वापरा की त्यांची जी ब्रिसल्स आहेत, त्यांचे जे दात आहेत ते थोडेसे छोटे असतील. थोडंसं आता आरवीला दुखेल, कारण आरवीची केस थोडी ड्रायनेस जास्त आहे तिच्या केसांमध्ये आणि तिच्या केसांना पाणी लागलं की त्याच्या लगेच गुंता होतो. हाय ना आरवी?
हो.
मग आरवीला दुखतं ना,
हो.
तू माझं बाळ ते. तर आता मधी पार्टिशन करून घेतलं आहे मी, भांग पाडून घेतला आहे बरोबर. तू इकडे बघ, तू मिररमध्ये नको बघूस, ठीक आहे.
तर असं प्रॉपर भांग पाडून घ्यायचं आणि व्यवस्थित केस. मशरूम कटला तेवढं एक लक्षात ठेवायचं की तुम्हाला कोंब व्यवस्थित करायचं आहे. प्रॉपर कोम्बिंग करून घ्यायचं आहे बॅकनी, साईडनी. आणि कुठल्या पद्धतीने मी केस विंचरती हे पण बघा. आरवी थोडीशी खाली वाक, असं विंचरून घ्यायचं. मान अशी कर. तर प्रॉपर आपण कोंब करून घेतला आहे. हे आहे बॅक साईडनी, ही आहे लेफ्ट साईड. ज्या साईडची केस ज्या साईडला हवी आहे त्या साईडला ठेवायची. बॅक साईड, लेफ्ट साईड आणि ही सॉरी ही लेफ्ट साईड आणि ती राईट साईड. अशी प्रॉपर कोंब करून घ्यायचं आहे आणि मध्ये भांग पाडायचं. आणि सुरुवात करताना नेहमी बॅक साईडनी सुरुवात करायची आहे हेअरकटला. आदू खाली वाक. तर आपल्याला वरची जी टोपी आहे मशरूम कटची, ह्याला ॲपल कट पण बोलतात कोण कोण, तर मशरूम कटची टोपी किती हवी आहे म्हणजे तुम्ही ही एवढी पण ठेवू शकता किंवा इथंही घेऊ शकता. याच्यावरती जास्त चांगली नाही वाटत, म्हणजे तुमचा जो हा डिस्टन्स आहे कमीत कमी तीन ते चार इंचाचं बारीक बारीक केसांचं सेक्शन पाहिजे, कारण ही आपण केस एकदम बारीक करणार आहोत. आणि जी वरची टोपी आहे आरवीची आता वाढून इथं आली आहे, साधारण आरवीची केस इथं असतात, कारण मला ती शॉर्ट जास्त आवडतात म्हणून मी तिचे शॉर्ट करते. पण तुमच्या क्लायंटना किती हवी आहे हे तुम्ही ठरवा आणि तसे कट करून द्या. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घेत आहे एक सेक्शन. तर सेक्शन मी कट करून घेतलाय. गाईडलाईन माझ्यासाठी एक, तर ही गाईडलाईन मला मी डिसाईड केली आहे. आणि ही जी कात्री जेव्हा आपण ठेवतो तर डायरेक्ट अशी घासून नाही ठेवायची, वरच्या वर केस उचलायची आहेत, कारण जेव्हा मशरूम कट करतो तेव्हा आपण डायरेक्ट बोट ठेवून तो कट करू शकत नाही. त्याच्यामुळे हे बघा मी कट केली आहेत पण अजिबात खालची केस डिस्टर्ब नाही झाली आहेत. मी वरची वरची लाईन फक्त, आणि अशी उचलायची नाहीत कट करताना, डायरेक्ट कट करायची. विंचरून बघायची, खाली वाकारवी, वर नाही बघायचं. आणि लहान मूल असतं ते सारखं वर बघ खाली बघ त्याचं चालू असतं, त्यामुळं आपण त्यांना सांगायचं की वर बघू नकोस म्हणून. बघा एक फिनिशिंगची लाईन आली. आता सेम हीच लाईन, आदू खाली बघ, दुसऱ्या साईडनी पण सेम कट करायचं. कात्री घेताना हात तिरका ठेवायचा.
फक्त खाली स्किन कात्रीमध्ये येणार नाही ह्या गोष्टीकडे पण तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे, कारण लहान मुलं आहे, त्यांची स्किन पातळ असते आणि जर ती कात्रीमध्ये आली तर त्यांना रक्त येईल आणि ती स्किन निघून जाईल, त्यामुळं ती एक काळजी घ्यायची. आता ही लाईन आपण अशीच कंटिन्यू करणार आहोत. ह्या पोर्शनमध्ये, बॅक साईडच्या पोर्शनमध्ये आपण चार इंचाचं किंवा पाच इंचाचं साधारण म्हणा अंतर ठेवणार आहोत, पण इथं ठेवताना काही आपण असं वरती जाणार नाही आहोत. चार इंचाचं अंतर ठेवण्यासाठी आपल्याला इथे दोन इंचाचंच अंतर ठेवायचं आहे. ठीक आहे, इथं कापताना मी फ्रंटनी सुरुवात करणार आहे आणि बरोबर इथून ही लाईन मॅच करणार आहे. बघा, बरोबर तीच लाईन मी मॅच केली. अरवीला थोडीशी इथं हेअर ग्रोथ कमी आहे, तिचे केस लहानपणापासूनच विरळ होते, त्याच्यामुळे मी अरवी आता यू के जीला आहे, पण तरी पण मी तिची केस अजून वाढवून दिलेली नाही आहेत. मी तिचा मशरूम कटच ठेवते, कारण मला असं वाटतं अजून जास्त व्हॉल्यूम आला पाहिजे. आणि जितक्या लहान वयात तुम्ही केस वाढवायला सुरू करताल तितक्या लवकर त्यांचं ग्रोथ कमी व्हायला मदत होती. त्यामुळे लहान मुलं आहेत तर त्यांचे लहानपणीच केस वाढवू नका, कारण त्यांना मेंटेन करता येत नाही, विंचरता येत नाही. तुम्ही जर केसांची नीट काळजीच घेतली नाही तर ते केस नीटही राहणार नाहीत. त्यामुळे शक्यतो लहान मुलांचं करताना शॉर्टच केस ठेवायची, छोटी. एकतर तुम्ही ब्लंट कट करा किंवा तुम्ही मशरूम कट करा किंवा सिंपल राऊंड कट करा, ते सर्वस्वी तुमच्यावर आहे. पण वाढवायचा डिसिजन घेऊ नका. मुलं म्हणतातच की केस वाढवायची आहेत वाढवायची आहेत, पण तुम्ही आई आहात, तुम्हाला त्यांचं चांगलं वाईट कळतं, त्याच्यामुळे नका. आणि तुम्ही तरी कशाला तुमची घाई करता सकाळची, एक तर शाळा इतक्या लवकर असतात, त्याच्यामुळे सहसा वाढव. आणि जर तुम्हाला मॅनेज होत असेल, तुमची जर काळजी घेणं होत असेल तर तुम्ही बिंदास वाढवू शकता केस. तर ही झाली आहे आपली लाईन कट करून. खाली वा कारवी, बरोबर एक लाईन आपण कट करून घेतली आहे केसांची. आणि आता ही साईड कट करून घेऊया आपण. इकडची साईड पण कट करताना प्रॉपर कट करून घ्यायची, अजिबात कात्री इथं स्किनला लागली नाही पाहिजे, आधांतरी धरायची आहे ती, वरच्या वर केस फक्त उचलून घ्यायची आहे. तुम्ही जर ती कात्री स्किनला लावली तर डायरेक्ट असा मार्क पडेल तिथं एक, की तो चांगला नाही वाटत. कान खाली पकडायचा मुलांचा.
फिनिशिंग प्रॉपर पाहिजे ह्या हेअरकटसाठी. आणि बॉईजच्या मशरूम कटमध्ये आणि गर्ल्सच्या मशरूम कटमध्ये खूप फरक असतो. गर्ल्सचा मशरूम कट हा पूर्ण इथं दोन इंच आणि इथं चार इंच असा गॅप असतो. आणि जे बॉईजचे मशरूम कट असतात त्याच्यामध्ये बॉईजची जी ही केस आहे ती एवढी कमी नाही केली जात, ही ॲज it is असतात, फक्त मशरूम कट हा बॅक साईडने असतो. तर तोंड नको उघडू, बोलू नकोस, डोळे बंद कर. तर फ्रंटची केस कट करताना थांब दोन मिनटं फक्त झालं. लहान मुलांच्या बाबतीत ह्या गोष्टी होतात, त्यांना गुदगुल्या होतात. हां, डोळे नॉर्मल बंद करायचे. हे असे जर डोळे बंद केले तर तुमचे केस वेडेवाकडे कट होणार आहेत. दाखव आरवी. एकदम नॉर्मल डोळे बंद कर. Yes, okay. Half जे सेक्शन आहे ते प्रॉपर विंचरून घ्यायचं. तुम्हाला किती हाईटला केस पाहिजे, माझी ह्या हाईटला केस असतात, ह्याच्यावरती मी आरवीची कधीच कापत नाही, कारण ते दिसताना खूप जास्त विचित्र दिसतं. दोन ह्या साईडला सेक्शन, दोन ह्या साईडला सेक्शन. इथे सुद्धा मी एवढा एका बोटाचाच गॅप घेतलेला आहे. आणि इथं जेव्हा आपण कट करतो केस तेव्हा कट करताना आपल्याला खाली जायचं आहे. इथे आपल्याला व्ही शेप घ्यायचा आहे. इथून आपण स्ट्रेट आलो आणि इथून येताना आडवा आणि इथून खाली असा सेक्शन घ्यायचा आहे आणि प्रॉपर त्याची फिनिशिंग द्यायची आहे. हा म्हणून आता इकडे आणि परत हा एक, डोळे बंद कर, हा एक सेक्शन इकडून पण जाताना आपल्याला खाली जायचं आहे. तुम्ही असं पण वरती जाऊ शकता किंवा ह्या डिरेक्शननी खाली पण येऊ शकता. परत इकडचं फिनिशिंग करून घ्यायचं. बघ समोर. आता दोन्ही लाईन्स आपले इक्वल आल्या आहेत की नाही ते पाहून घेऊया. आरवी स्ट्रेट.
मला डोला
हां थांब जरा, डोळ्यावर केस आहे, काढते मी. थांब, हात नको लावू नाही तर सगळं चेहऱ्याला लागेल तुझ्या.
डोले पुसणार.
आता तुम्हाला कळलं असेल की मी आधी व्हिडिओ बनवून घेते आणि नंतर व्हॉइस ओव्हर का देते, कारण लहान मुलं खरंच बसत नाहीत हेअरकट करताना, त्यांना त्रास होतो. आणि मग एवढं जर मी बोलत बसून व्हिडिओ करत बसले तर ते मूल बसणारही नाही. आता आरवीला माझी सवय आहे, त्याच्यामुळे मला काही वाटत नाही तिचे हेअर्स कटताना. तिचे पेशन्स आहेत बऱ्यापैकी, ती माझी आईच आहे आणि तिला व्हिडिओ करायचा आहे हे तिला कळतं, त्याच्यामुळे ती बसून जाती. माझ्या स्टुडंटना शिकवताना पण मी बऱ्याचदा आरवीला बसवलं आहे हेअरकटसाठी, पण इतर क्लायंटची मुलं साहजिक आहेत, एवढ्या वेळ बसणार नाही, त्याच्यामुळे मी फास्ट फास्ट व्हिडिओ बनवून घेते आणि नंतर मग स्वतःचा व्हॉइस टाकते आणि व्हिडिओ पण दाखवायचा आहे. It's okay.
उघडू.
उघड, थांब, चेहऱ्यावरचे केस.
हाताने पुस असं.
Okay madam. नको उडवूस केस त्याच्यावर. आणि हा आहे trimmer, V V G R नावाचा एक ब्रँड आहे, त्याचा ट्रिमर आहे. आता ह्या ट्रिमरचा वापर करून मी पाठीमागची केस ट्रिम करून घेणार आहे. तुम्ही कात्रीचाही वापर करू शकता किंवा ट्रिमरचाही वापर करू शकता. काही काही मुलं ह्या आवाजाला घाबरतात, कात्रीचा वापर करूनही तुम्ही करू शकता. आता कंगवा घालायचा ह्याच्यामध्ये केसांमध्ये आणि जी वरवरची केस आहेत ती उडवून द्यायची. आता डिरेक्शन बघायचं केसांचं कुठे आहे. कंगव्याच्या वरती जायचं नाही, नाहीतर डायरेक्ट टक्कल पडणार. कंगवा वर वर नेत नेतच केस बारीक करून घ्यायची. ह्यानी काय होतं, ट्रिमरनी की फिनिशिंग खूप छान येतं. कात्रीनी असे लचके गेल्यासारखे केस कट होतात. पण तुम्ही जर डायरेक्टली मशीन मारायला गेला तर कदाचित बरीच केस कट होऊ शकतात, त्याच्यामुळे तुम्ही हा प्रयत्न करू नका, कारण कंगव्यामध्ये बसत नसल्यामुळे मला हा ट्राय करायला लागतो हे असं.
खाली बघ, खाली बघ मनू. आता आपल्याला द्यायची आहे फायनल टच, ह्याचं फिनिशिंग करायचं आहे. आता केवढी जास्त केस पाहिजे तेवढं एक गाईडलाईन बनवून घेणार आहे मी. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला इथे तर रेझरचा वापर करावा लागतो, मशीननी जर निकाली तर चांगलंच आहे. अशी बघ, ही गाईडलाईन करून घ्यायची. इथं जेव्हा आपण अशी जेव्हा कात्री मारतो स्किन येण्याचे चान्सेस जास्त असतात, त्याच्यामुळे केअरफुली कट करा असे कट करताना. रादर डायरेक्ट तुम्ही मशीन वापरली तरी चालेल, पण मला गाईडलाईन क्रिएट करावी लागते कारण दोन्हीकडनं इक्वल आलं आहे का नाही ते मला बघायला लागतं. वर बघ अरवी, वर वर वर. तर अशा पद्धतीने मी गाईडलाईन करून घेते आणि ट्रिमरच्या साह्याने जर झाली तर ठीक, नाहीतर सरळ रेझरचा वापर करा. ट्रिमरनी झाली तर रेझरचा वापर करायची गरजच नाही आहे. आता जी गाईडलाईन केली त्याच्या फक्त खालचे खालचे केस मी कट करून घेणार आहे ट्रिमरच्या साह्याने. तुम्हाला कळत असेल आता मी काय करते, म्हणून मी गाईडलाईन करून घेतली, ज्या अर्थी आपल्याला डायरेक्टली ट्रिमर वापरणं सोपं जातं. खाली वाक म्हणून. आता बऱ्याच लोकांना रेझर वापरलेला नाही आवडत, त्यामुळे ते म्हणतात की जरी थोडंफार राहिली खाली केस तर तशीच राहू द्या किंवा सरळ रेझरचा वापर करा. जर त्यांना चालत असेल तर तुम्ही तसंच ठेवा आणि अजून जर जास्त फिनिशिंग हवं असेल तर रेझर वापरा.
आई, ते किती सॉफ्ट आहे, जे खाली पड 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 पड.
तर आता आपण करून घेत आहोत सेटिंग. सेटिंगसाठी ड्रायर वापरत आहे आणि लहान मुलांना सेटिंग करताना फुल ब्लो ठेवला आहे आणि हीट जी आहे ती एकदम कमी केली आहे. मीडियम हीटवर ठेवायचा आणि फुल ब्लो ठेवायचा, कारण लहान मुलांना काय होतं ना, हीट जर लागली चेहऱ्याला त्यांच्या तर ते सेटिंग करून देत नाहीत प्रॉपर. मग त्यांना असं वाटतं आम्हाला चटका बसतोय, आम्हाला गरमी लागते. त्याच्यामुळे ठेवताना थंड हवा सुरुवातीला द्या आणि जेव्हा सेट करायची तेव्हा थोड्या वेळ मीडियमचा वापर करा, कारण सेन्सिटिव्ह केस असतात, लहान आहेत ती मुलं आणि त्यांच्या केसांना पण ड्रायरनी त्रास होऊ शकतो, त्यामुळे जास्त हीट द्यायची नाही, एकदम थंड. आता बघा मी हवा देते अर्धीला आणि तिला गरमी अजिबात लागत नाही, त्याच्यामुळे ती एकदम रिलॅक्स आहे. हे बघा, तर असं फिनिशिंग आलं पाहिजे प्रॉपर. आता ड्राय केल्यानंतर काय झालं, ही केस थोडीशी वर झाली आणि ही जी खालची केस आहेत ती थोडीशी दिसायला लागली. तर तुम्ही ती कटही करू शकता किंवा तशीच पण ठेवू शकता, पण तसंच ठेवलेलं ते विचित्र दिसेल, त्याच्यामुळे आपल्याला एक फिनिशिंगची जी लेअर पाहिजे ती मिळणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही ती प्रॉपर कट करा. आणि मी केस कापताना तुम्हाला असं वाटत असेल की मी आतल्या केसांपासून कात्री घेते, तर नाही, मी जेवढी मला गरज आहे तेवढंच. आता हे होणार आहे प्रॅक्टिस. आपल्याकडे असं एक म्हण आहे की प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल एखाद्या गोष्टीची तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये परफेक्ट होणार आहात आणि परफेक्शन हे तुमच्या प्रॅक्टिसनेच येतं. त्याच्यामुळे हेअरकटची प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त हेअरकट करा, म्हणजे तुम्हाला अजिबात हेअरकट करताना त्रास होणार नाही. मान नाही वर करायची, मान सरळ ठेव. येस.
हे डिस्टन्स तुम्ही वाढवूही शकता, पण मी आत्ता सध्या तरी एवढंच ठेवतेय, कारण मी आरवीचं हे डिस्टन्स इथून असं घेऊन इथं घेते. हे झालं एक अर्धा ते एक इंचाचं डिस्टन्स झालं, पण मी घेताना कधी कधी एवढंही घेते. पण आत्ता सध्या मी तुम्हाला जर असं दाखवलं आहे तर मी असंच ठेवते, मी काही त्याचा वाढवत नाही. आणि जर वाढवायचं असेल तर आपण वाढवू पण शकतो. तर दोन्हीकडचा डिस्टन्स एकदा बघून घ्यायचा व्यवस्थित आहे का, नाहीतर इकडचा जास्त तिकडचा कमी. जर असा असेल तर तुम्हाला तो कमी करावाच लागेल किंवा वाढवावाच लागेल जर इकडचा जास्त असेल तर. आता मी तेच मेजरमेंट घेणार आहे की दोन्ही साईडचा डिस्टन्स इक्वल आहे का. तर मला वाटतंय की इकडचा डिस्टन्स जरा जास्त आहे आणि तिकडचा कमी आहे, त्याच्यामुळे मी वाढवून बघ समोर वर. Close your eyes. तसं नाही करायचं, भुवया उंचवायच्या नाहीत मग, नाहीतर आपला हेअरकट चुकणार मग. ठीक आहे, नॉर्मलच ठेवायचे डोळे. ठीक आहे, बोलायचं नाही आणि नाहीतर तोंडात केस जातात मग. ठीक आहे, तर उघड इकडे बघ.
उघडू.
तर हा झाला आहे आपला फायनल कट. ह्याला तुम्ही मशरूम कट बोला, ॲपल कट बोला. खाली वाग बाळ, खाली वाग आरवी, खाली.
आता यमी.
येस, तर असं आहे मशरूम कट. ही माझी मेथड आहे हेअरकटची. तर तुम्हाला आवडला का तुम्ही नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वन साईड पार्टिशन करायचं असेल ह्याच हेअरकटमध्ये तर तुम्ही करू शकता. वन साईड पार्टिशन पण खूप छान दिसतं. तुम्ही ह्याच्यामध्ये हेअर बेल्ट जरी लावला तरी हेअर बेल्टही खूप छान दिसणार आहे. आता हे बघा, वन साईड पार्टिशन घेतलं तर छोटे छोटे इथं आपल्याला केस दिसायला लागले, इकडचे तिकडचे केस थोडे दिसतात, तर काही घाबरायचं टेन्शन नाही आहे. लगेच कट करून फिनिशिंग करून घ्यायचं. बघू इकडे. ओके, कसा वाटला आरवी तुला हेअरकट?
छान छान.
कशी दिसतीयस तू? तर तू काय सांगशील माझ्या सबस्क्रायबरना? आईच्या व्हिडिओला काय करा?
सरप्राईज करा,
सरप्राईज, सबस्क्राईब,
सबस्क्राईब,
अजून काय करा? लाईक करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you, bye bye.
काय बोलायचंय तुला हेअरकट बाबत?
हां, इथे लावताना लहान मुलांना थोडं थोडं टोचते पण
मग लहान मुलांनी काय काळजी घ्यायची यासाठी? की हेअरकट करताना हलायचं,
नाही,
हेअरकट करणाऱ्या आंटींना किंवा जर हेअरकट आपली आई करत असेल तर त्यांना त्रास द्यायचा मान सारखी सारखी हलवायची सांग त्यांना माझ्यासारखं हेअरकट करताना शांत बसायचं.
नाही. नाही. माझ्यासारखे हेअरकट करताना शांत बसायचं तुम्ही.
तुम्हाला आवडला का माझा हेअरकट विचार त्यांना.
मला माझा हेअरकट आवडला का?
तर प्लीज कमेंट करा.
तर प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Hi, bye bye.
नक्की कमेंट करा, अरवीसाठी कमेंट करा की हेअरकट तुम्हाला कसा वाटला. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.